ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांच्या कथा. आज आपण एका गरीब ब्राह्मणाच्या थोड्याशा भिक्षेतून श्रीगुरूंनी चार सहस्त्र लोकांना भोजन देऊन त्याच्याकडून कसे अन्नदान करून घेतले ही कथा ऐकूया. एकदा कश्यप गोत्राचा भास्कर नावाचा एक गरीब ब्राह्मण श्रीगुरूंच्या दर्शनाला आला. त्याने श्रीगुरूंना भिक्षा करण्यासाठी थोडे तांदूळ आणि कणिक आणली होती. तीन माणसांना पुरेल एवढेच ते साहित्य होते. श्रीगुरूंजवळ रोजच कोण ना कोणतरी सा समाराधना करीत असे. ब्राह्मण रोज त्यांच्याबरोबर भोजन करी, आपण आणलेले साहित्य उशाला ठेवून झोपी जाई. असे तीन महिने झाले. त्याला श्रीगुरूंना भिक्षा करायला अवसरच मिळाला नाही. बाकीचे ब्राह्मण त्याची थट्टा करत. श्रीगुरूंनी एकदा ते ऐकले आणि एक दिवस त्या ब्राह्मणाला बोलावून म्हणाले, आज लवकर स्वयंपाक कर आणि आम्हाला भिक्षा वाढ. श्रीगुरूंचे बोलणे ऐकून त्या ब्राह्मणाला खूप आनंद झाला. त्याने दोन किलो तूप आणले, दोन भाज्या आणल्या, स्नान करून शुचिर्भूत होऊन स्वयंपाक केला. सगळे ब्राह्मण मिळून श्रीगुरूंजवळ आले. म्हणाले, रोज समाराधनेत आम्हाला मिष्टान्न भोजन मिळते, आज हा कोण ब्राह्मण आला? आता घरी जाऊन जोंधळ्याच्या कण्या शिजवून खातो. तेव्हा श्रीगुरू म्हणाले, घरी जाण्याची गरज नाही, स्नान करून या आणि इथेच जेवा. ब्राह्मण मनात विचार करू लागले की मठामध्ये शिदा आहे म्हणून आपल्याला स्नानाला पाठवून श्रीगुरू आता त्या सामुग्रीचा स्वयंपाक करायला लावतील. श्रीगुरू त्या ब्राह्मणाला बोलावून म्हणाले, आवर लवकर, स्वयंपाक कर, नाहीतर रात्र होईल, खूप ब्राह्मण जेवायला बोलावले आहेत. त्या ब्राह्मणाने लगेच स्वयंपाक केला आणि श्रीगुरूंना सांगायला गेला. तर श्रीगुरू म्हणाले, जा ब्राह्मणांना बोलावून आण. ब्राह्मण गंगेवर आला आणि हात जोडून इतर ब्राह्मणांना जेवायला चलण्याची विनंती करू लागला. ब्राह्मण म्हणाले, स्वयंपाक व्हायला रात्र होईल, तू जाऊन श्रीगुरूंना भिक्षा घाल. ते ऐकून ब्राह्मण नाराज होऊन श्रीगुरूंजवळ आला. म्हणाला, ब्राह्मण म्हणतात आपण रात्रीच्या जेवणाला येऊ. श्रीगुरू म्हणाले, आज आमचा असा नियम आहे की आम्ही ब्राह्मणांबरोबर जेवणार आहोत. तसे जर तू करणार नसशील तर तुझ्या घरी आम्ही भिक्षा घेणार नाही. ब्राह्मणाने विचार केला, श्रीगुरू हे अवतारी पुरुष आहेत, ते जे बोलतील तेच खरे होईल. तेव्हा तो हात जोडून म्हणाला, मला ब्राह्मण येत नाहीत, माझी थट्टा करतात. तेव्हा श्रीगुरूंनी दुसऱ्या शिष्यांना पाठवले. तेव्हा ब्राह्मण आले.
श्रीगुरु त्यांना म्हणाले, लवकर पानं वाढा, सहकुटुंब जेवायला या. आज ब्राह्मण समाराधना करतो आहे. चार हजार पत्रावळ्या तयार ठेवा. त्या ब्राह्मणाला म्हणाले, हात जोडून या सर्व ब्राह्मणांना जेवायला यायची विनंती कर. ब्राह्मण हसून म्हणाले, जेवा म्हणतोस, एक एक शीत तरी आमच्या वाट्याला येईल का? वारंवार नमस्कार करतो आहेस ते. तेव्हा वृद्ध ब्राह्मण म्हणाले, निंदा करू नका, श्रीगुरु ऐकतायत. श्रीगुरूंनी जसं सांगितलं तसंच तो ब्राह्मण बोलतो आहे. असं का? म्हणून सगळे ब्राह्मण जेवायला बसले. ब्राह्मणाने श्रीगुरूंची मनोभावे पूजा केली, त्यांची मंगल आरती केली. श्रीगुरु प्रसन्न होऊन म्हणाले, केलेला स्वयंपाक माझ्याजवळ आणून ठेव. त्यावर श्रीगुरूंनी आपले वस्त्र झाकायला दिले आणि कमंडलूतले पाणी अभिमंत्रून त्या अन्नावर शिंपडले. त्या ब्राह्मणाला बोलावून सांगितले, लागेल तेवढे काढून घ्या, पण उघडू नका. आणि म्हणाले, वाढ आता लवकर. तेव्हा सर्व लोक आश्चर्याने बघत राहिले. जितके अन्न काढून घ्यावे पुन्हा ते भरलेले. तूप ओतून घेतले तर घट भरलेला. सगळे ब्राह्मण आनंदाने नको म्हणेपर्यंत जेवले. लाडू, खीर, भाज्या, दही, साखर असे अनेक पदार्थ खाऊन तृप्त झाले. त्यांच्या कुटुंबांना बोलवले, ते जेवून गेले. गावातले सगळे लोक आले, तेही तृप्त होऊन गेले. शेवटी अंत्यज आले, त्यांना पण जेवढे पाहिजे तेवढे अन्न वाढून दिले. अगदी तृप्ती होईपर्यंत सर्वजण जेवले. गावात कोणीही भुकेला राहिला नाही. सर्व जेवल्यावर त्या ब्राह्मणाला श्रीगुरु म्हणाले, आता तू जेवण कर. त्याने येऊन पाहिले तर त्याने शिजवले होते तेवढे अन्न शिल्लकच होते. त्यानंतर उरलेले अन्न पाण्यात जलचरांना टाकायला सांगितले, तेही तृप्त झाले. अशा रीतीने त्या दिवशी तीन माणसांच्या स्वयंपाकात चार हजार माणसे जेवली. नंतर त्या ब्राह्मणाला बोलावून श्रीगुरु म्हणाले, जा आता, तुझे दारिद्र्य गेले, तुला पुत्र पौत्र होतील, सुखाने संसार करशील. लोकांना आश्चर्य वाटले आणि पुन्हा एकदा श्रीगुरु त्रिमूर्तीचा अवतार असल्याचा अनुभव त्या सर्वांना आला. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.